स्पष्ट मत लाईव्हला वानखेडेबाईचं थंबनेल पाहिलं, व्हिडिओ जुनाच, व्हिडिओ जुनाच, नाव स्पष्ट मत लाईव्ह. आणि जरांगे पाटलांचा खाल्ल्याशिवाय पोट भरत नाही, कारण जर जरांगे पाटलांच्या नावाचे खूप पूर्वीचे जुने व्हिडिओ टाकून जर व्ह्यूज मिळवायचं काम होत असेल तर मग आपल्या लक्षात येते की बाबा जरांगे पाटलांचा खाल्ल्याशिवाय पर्याय नाही, त्यामुळं ती सवयच तिची. तर जरांगेचा झांगडगुट्टा मुंबईत काय भानगड आहे आणि झांगडगुट्ट्यासाठी जरांगे जरांग्यात धाय मुकलून रडला. तर जरांगे पाटील झांगडगुत्त्यासाठी धाय मुकलून रडले नाहीत, तर गोरगरीब मराठाच्या समाजाच्या लेकरांना किंवा गोरगरीब समाजांच्या लेकराला आरक्षण मिळावं. आणि मी ते आता जरांगे पाटलांचे जे मुंबईत आंदोलन आहे तर त्याच्यासाठी काय काय मागण्या आहेत, काय काय अटी आहेत, मी ती पुढच्या व्हिडिओत सांगलच. पण आता हा जो विषय आहे जरांगेचा झांगडगुत्ता मुंबईत काय भानगड आहे, तर काही महिन्यापूर्वी संगीताबाई वानखेडेचा झांगडगुत्ता मुंबईत, पण झांगडगुत्ता नाही, एकटे मुंबईत गेली, झांगडगुत्त्याला बोलवत होती बोलवत होती बोलवत होती. आता जरांगे पाटलांच्या मागटलं मराठा लोक संपलेत किंवा राहिले नाहीत किंवा का निवडून दिले नाहीत, तर ह्याचं ती उत्तर विचारते. तर मी त्याचं उत्तर बरोबर देतेस तुला, एक मिनिट थांब फक्त, तुला कसं पॉईंट टू पॉईंट मी उत्तर तर देणारच आहे. तर जेव्हा ही ना ती चार महिन्यापासून सांगत होती, किती चार महिन्यापासून की मी आंदोलन करणार आहे, मी आंदोलन करणार आहे, पीडित महिलांनी या, पीडित महिलांनी या, हिच्या शब्दाला किती लोकांनी मान दिला ही सगळ्या पब्लिकनं बघितलेलंच आहे. त्यामुळे पब्लिक पब्लिकला माहितीच आहे की कुणाच्या मागं आता सध्या जे मुंबईत आज लोक गेले ना आंदोलनासाठी, मजा मैदान बघायला म्हणा किंवा व्यवस्थेसाठी जे लोक गेले तेवढे लोक हिच्या आंदोलनाला सुद्धा नव्हते. तेवढे राहू द्या, दहा बाया सुद्धा गेल्या नाही तो की आम्ही खरंच पीडित आहे का, तर हिच्यावर विश्वास नव्हता. बायकांना माहित होतं की हिनं जनतेची दिशाभूल करून आम्हाला बोलवायचं फक्त काम करत आहे गर्दी दाखवा दाखवण्यासाठी, हे सगळ्याला विश्वास होतं. म्हणून कुणीही हिच्या आंदोलनाला गेलं नाही. प्रत्येकाला माहित होतं, प्रत्येकाला माहित होतं की ही हिच्या स्वार्थासाठी फक्त बोलवत आहे, जनतेला दाखवण्याचा प्रयत्न करत आहे की मी खूप गर्दी आहे माझ्या मागं. पण जरा जरांगे पाटलांकडे एक बोट करताना तुझ्या पाठीमागं किती जनता आहे ही बघणं खूप गरजेचं आहे. आता राहिला प्रश्न की जरांगे पाटलांनी स्वतः सांगितलं होतं की भाजपला पाडणार, भाजपला मतदान करायचं नाही, आणि मग जरांगे पाटलांना कुणी मतदान केलं नाही. जरांगे पाटील मेन उभाच राहिले नव्हते, किंवा जे जरांगे पाटलांनी जे सांगितलं होतं मतदान करू नका, तर बाई सगळ्या दुनियाला माहिती आहे की घोळ कुठं झालाय आणि मतदान कसं पडलंय, सगळ्याला माहिती आहे. त्यामुळं तुला उत्तर द्यावं असं तो कोण, तुझी विचारते ना, जरांगेचे जी कमेंट करायला येतात, जे बोलतात त्यांनी मला उत्तर दे. अगं तू कोण? तू तुझ्या जिंदगीवर तू. आणि जरांगे पाटील शरद पवारांचं माणूस आहे म्हणतीस, ठीक आहे, तू कुणाची आहेस ही सगळ्या पब्लिकला कळतं की तू कुणाची माणूस आहेस. आणि हे राहिलेले जुने व्हिडिओ टाकून जुने व्हिडिओ टाकून तुला म्हणजे कसं आहे, तुझं वरचं कापलं तर खालचं आहे म्हणून चालणारी बाई तू. आणि तुला काय का सांगायचं, तू विचारणारी कोण? म्हणजे तुझी लायकी पण नाही की तू जरांगे पाटलांवर बोलावं, पण काय करावं, तुझं घर भागत नाही, तुझं अकाउंट पळत नाही, म्हणून तू नेहमी नेहमी त्यांच्या नावानं भुंकत राहती. तर झांगडगुत्ता नाही, मराठा समाजाच्या आरक्षणासाठी ते प्रयत्न करत आहेत. झांगडगुत्ता करणे तुझं काम आहे. झांगडगुत्ता करणे, परत इकडून इकडं डबक्यातल्या बेंडकासारखं उड्या मारणे. कसं असतं, बेडकाला किती बी चांगल्या पाण्यात ठेवा, पण ती चांगल्या पाण्यात राहायची सवय नसती, ते घाणीतच जाणार, अगदी तुझ्यासारखंच. त्यामुळं ना, आणि तुला ती सवयच आहे तशी, ह्याचं त्याचं त्याचं खात बसायची. मागचे सुद्धा व्हिडिओ टाकून, तुला आत्ता व्हिडिओला वेळ भेटेना तर मागचे व्हिडिओ टाकून मागचे व्हिडिओ टाकून पण जरांगे पाटलांच्या नावानं व्हिडिओ टाकल्याशिवाय पर्यायच नाही तुला, टाकावेच लागतात. आणि स्पष्ट मत लाईव्हला ते सरळ सरळ दिसतं. जरांगे पाटलांना नाही रडावं लागलं की माझ्या मागं का पब्लिक नाही किंवा मला का, म्हणजे मला नाही तर कुणाला सपोर्ट. तुला रडावं लागलं, नुसतं रडावंच नाही लागलं, आझाद मैदानावरून तुला लाईव्ह घ्यावं लागलं की हे जे फडणवीस साहेब किंवा हे जे बाकीचे जर मला नाही भेटायला आले तर मी पेट्रोल सॉरी रॉकेल टाकून पेटवून घेऊन आत्महत्या करीन. हे तू नाटक केलेलं आहेस, जरांगे पाटलांनी नाही. त्यांना पब्लिक नाही म्हणून रडायची गरजच लागत नाही, महापूर येतो त्यांच्या मागं लगेच. जरांगे पाटील रोडवर आले की महापूर येतो पब्लिकचा. पण हे नाटक तुला करावं लागलं आणि तू तुझे उदाहरणं देत आहेस जरांगे पाटलांच्या नावावर. आणि वरून सांगते त्याला कशाला, त्याला नाही महत्व द्यायचं, तो का आणि तो काय, त्याला नाही महत्व द्यायचं, त्याच्यावर बोलायची काही गरज नाही. आणि रोज त्यांचा खाल्ल्याशिवाय पोट भरत नाही, तुला सवय झालेली आहे. आणि जरांगे हा मुघली मराठा आहे, त्याचा जर सातबारा उकरून काढला तर शंभर टक्के निघणार, तो मुघली मराठा आहे. पण आधी तुझा सातबारा लोक उकरून काढायले, तिथं तू कोण आहे बघ. तुझा सातबारा जो उकरून निघत आहे ना आता, तो कुठून मराठा आहेस तू हे आधी लक्ष कर, मग इतरांना नावं ठेव. तुझा सातबारा निघायला बाहेर. काय की संभाजीनगरला जो औरंगजेब होता ना, तर उकरून काढलं तर तो तेच निघणार आहे की औरंगजेबच्या टीममध्ये काम केलेलं आहे. तर तुला एक सांगते, तू कुणाच्या टीममध्ये काम केलं? ज्यांनी पेशवे होते बघ, तुला मी उदाहरण देते, पेशवे होते. सावित्रीबाई फुले जेव्हा शाळा खोलली ना, पहिली शाळा म्हणजे रात्रीची शाळा खोलली होती त्यांनी निरक्षर म्हणून, की बाबा रात्रीच्या शाळेत ज्या अडाणी महिला आहेत त्यांना शिकवण्याचं काम सावित्रीबाईंनी पहिल्यांदा चालू केलं ना, त्यावेळेला काही पेशवे होते, त्यांनी काय केलं, बाहेरून म्हणजे वेश्या व्यवसाय करणाऱ्या बाहेरच्या बाया आणल्या आणि त्या शाळेमध्ये त्या बायाला ठेवलं. तर कशासाठी ठेवलं माहितीये का? तर सावित्रीबाई फुलेची बदनामी झाली पाहिजे आणि तिथं सावित्रीबाई फुलेला शाळा चालू करता नाही आली पाहिजे, म्हणून त्यांनी ते काम सुरू केलं. तर तू त्यांच्या टीममध्ये काम करणारी तू आहेस. जे ती पेशवाई होते ना सावित्रीबाई फुलेंना विरोध करणारी, ती तू आहेस त्या पेशवाईमध्ये काम करणारी. अठरा पगड जातीचे मावळे छत्रपती शिवाजी महाराजांच्या सैन्यामध्ये सामील होते. अगदी बरोबर, अठरा पगड जातीच्या लोकांना घेऊन स्वराज्य निर्माण केलं छत्रपती शिवाजी महाराजांनी. आणि तू कुठं, तू कुठं? जरांगे पाटील स्वतः सांगतेत मी हिंदू तर आहेच, आणि तू स्वतःच बोललेली आहेस पुढं की ते हिंदुत्व नाही म्हणतात. हो, आम्ही हिंदू आहोत, पण आम्ही फक्त हिंदू हिंदू म्हणून नाही, तर आम्ही अठरा पगड जातीला घेऊन चालणारे आहोत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी धर्म बदलला, धम्म स्वीकारला. बुद्ध धम्म आहे, बुद्ध हा धर्म नाही, तर धर्म सोडून धम्म स्वीकारला. त्याचं कारण काय माहिती आहे? तर हे जे काही मनु तुझ्यासारखे मनुवादी लोक होते की हिंदुत्व हिंदुत्व म्हणून मनुस्मृती जपत होती आणि मनुस्मृतीचा नाश बाबासाहेबांनी केला आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे केलं त्यांच्या विचारानं जरांगे पाटील चालतात, छत्रपती शिवरायांच्या विचारानं जरांगे पाटील चालतात. फक्त ते हिंदुत्व हिंदुत्व म्हणत नाहीत. आम्ही हिंदू आहोत, पण आम्ही सगळ्याला स्वधर्म सोबत घेऊन चालणारे आहोत. पण तू काय, फक्त आम्ही हिंदुत्व जपणार, फक्त आम्ही हिंदुत्व जपणार. म्हणजे तू बाबासाहेबांना मानत नाही का? बाबासाहेबांनी हिंदू धर्म सोडला म्हणून तू बाबासाहेबांना मानत नाहीस का? हिंदुत्वाचे नारे देती ना तू की मी फक्त हिंदुत्व, मी फक्त हिंदुत्व. मग बाबासाहेबांनी धर्म सोडला म्हणून तू मानत नाही का? आमचं तसं नाही बाई, आम्ही हिंदू आहोत. आमच्यासाठी फक्त हिंदुत्व नाही जपणं, तर आमच्यासाठी स्वधर्म समभाव, आम्ही जातीभेद करत नाही. खरी जातीवादी तूच आहेस आणि तुझ्या ह्या बोलण्यातून कळतं. तारकच्या तिथो दगड नाही मंदिर बांधना, तुझं कुठं बांधायचं सांगू का? तुझं कुठं बांधायचं ते मी जर सांगितलं ना तुझं कुणाच्या कुणाच्या रानात मंदिरं बांधायचे, तर तुझ्या लई मिरच्या लागत्याल बुडाला. कसं एक लेडीज म्हणून मी इज्जत घालवायला नको म्हणते, सांगत नाही. आणि आम्ही हिंदूच आहे पण आम्हाला हिंदुत्व चालत नाही म्हणतात. अगं बाई, आम्ही हिंदूच आहे पण आम्हाला फक्त हिंदुत्व नाही तर स्वधर्म पाहिजे. कारण आपल्या भारत देशाला माता म्हणलं जातं आणि भारत देशाच्या मांडीवर आपण सगळे मिळून मिसळून राहतोय. आपल्या भारत देशात फक्त हिंदूच लोक राहत नाहीत बरं का. आणि तुझी ही जी प्रवृत्ती आहे, तुझे जी ही विचार आहेत, असे तुझे जी मनुचे विचार आहेत आणि तुझ्या ह्या मनुवादी विचारांमुळंच तुझ्यासारखे काही लोक होते ना, त्यामुळंच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना हिंदू धर्म सोडावा लागला आणि बौद्ध धम्म स्वीकारावा लागला.
कळलं का? मग आता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ध धर्म सोडला का? तर हिंदू धर्मामध्ये अन्याय अत्याचार होत होते, काही मनुवादी विचारांचे लोक होते तुझ्यासारखे. मग तू बाबासाहेबांच्या विचारानं चालत नाही का? चालत नाही का सांग ना. तू फक्त हिंदू धर्मच मानतेस ना, मग बाबासाहेबांना मानत नाही का तू? मग फक्त फक्त व्हिडिओमध्ये दिसण्यापुरतं हे करण्यापुरतंच तू नाव घेते का? हा, खरी जातीवादी तर तू आहेस. मग मला त्रास देणाऱ्याचं सगळंच खरं बाहेर येणार आहे, कारण मी मुद्दाम होऊन कधीच कुणाच्या शेपटावर पाय देत नाही. मग जरांगे पाटलांचं काय करायली बाई तू? अगं तू प्रत्येकाचं बोलती, प्रत्येकाचं, आणि वरून सांगती की मी मुद्दाम होऊन त्रास नाही देत. अगं बाई, तू जरांगे पाटलांसारख्या देव माणसाला जर शिवीगाळ करत असली, बोलत असली, तर तुझ्यावर जर कोण बोललं तर तू सांगते की तुझ्या शेपटावर पाय दिला आणि सगळं खरं बाहेर येणार. जे सगळं तुझं खरं बाहेर येलंय ना ते सांभाळ, बाकीच्याचं नको सांगू तू. बाकीच्यांचं येईल तवा येईल ग. का जोपर्यंत ती व्यक्ती माझ्या रस्त्याला येत नाही तेव्हा मी कधीच कुणाच्या रस्त्याला मुद्दाम होऊन स्वतःहून जात नाही, तो माझा पिंड. मग मराठा समाजाच्या आरक्षण मागत असणाऱ्या मराठा समाजाच्या रस्त्याला तू का जातेस? जेव्हा मराठा समाज पुणेमध्ये आला आंदोलनाला, त्यावेळेला तू काय बोलली की बुधवार पेठेत गेले लोक आंदोलनाला नव्हते आले, ही मराठा समाजाचे लोक बुधवार पेठेमध्ये गेले, ही तू बोललेली आहेस. जेव्हा जरांगे पाटील उपोषण करत असताना दादा पाणी प्या पाणी प्या म्हणले, तेव्हा तूच स्वतः टिंगल करून दाखवलीस आणि तू सांगते मराठा समाजाच्या शब्दावर तू पाय देतेस, मुद्दाम होऊन वाटला जातेस. काय प्रॉब्लेम आहे बाई तुला मराठा समाजापासून? मोगली मराठा म्हणते आंदोलनाला येणाऱ्या, परत आंदोलनाला येणाऱ्या लोकांच्या घरच्या बायकांकडे दुसरं कोणतरी, ही तुझे शब्द आहेत आणि तू सांगती की मी कुणाच्या वाट्याला जात नाही. मी भ्रष्टाचारी नेते कधीच सोडत नाही, तो कुठल्याही पक्षाचा असू द्या. आत्ता मला सांगा, आत्तापर्यंत कितीतरी भ्रष्टाचारी नेते होऊन गेले, त्यांच्यावर ही फक्त एका पक्षातल्या त्या नेत्यांना ही कधीच बोललेली नाही, बाकीच्यांना बोलत राहिली. आणि दुसरी गोष्ट, मी सर्वसामान्य लोकांच्या कधीच वाटेला जात नाही. मग जे आंदोलनाला आलेले लोक होते जरांगे पाटलांच्या, ज्या लोकांच्या बायकांना तू शिवीगाळ करत होती की ते जरांगे पाटलांच्या लोक आंदोलनाला मुंबईला ते आले की त्यांच्या बायकांकडे घरी लोक जातात म्हणून, हे सर्वसामान्य नाही तर कसले लोक आहेत ग? करोडपती आहेत का? राजकारणी आहेत का? आणि इतकंच नाही, जे लोक आंदोलनाला आले पुण्यामध्ये ते लोक बुधवार पेठमध्ये गेले म्हणून तू सांगितलंस. मराठा आरक्षणासाठी जे आंदोलनाला आले ते ते कसले लोक आहेत ग? ते सर्वसामान्य लोक नाहीत का? काय बोलती राव तू? जिथे जिथे भ्रष्टाचार होईल तिथे तिथे आमची संघटना काम करेल, आमची संस्था काम करेल, मग ती कुठल्याही ह्याच्यातला असू द्या. हा का? आणि ज्या वेळेला तू जरांगे पाटलांवर भ्रष्टाचार करत होती, गोरगरीब मराठा समाजावर, सर्वसामान्य मराठा समाजावर भ्रष्टाचार करत होती आणि त्याच्या विरोधात जाऊन मी एक पाऊल उचललं, तुझ्यावर बोलले, तेव्हा तू किती मोठा भ्रष्टाचार केला. तुला कुणाचा फोन नाही आता, तू चारित्र्यावर डाग उडवलेस. डायरेक्ट सांगितलं इथे इथं कुठं गेली तुझी मग भ्रष्टाचार नीती? कुठं गेला अन्यायाविरुद्ध लढणारी तू? तू स्वतः अन्याय करून. चुकीचे लोक आपल्या आयुष्यात आले की आपली प्रगती खुंटते, प्रगतीच होत नाही आणि हा माझा अनुभव आहे. आणि काही दिवसापूर्वी मी तेच बोलले होते की तुम्ही चुकीच्या लोकांच्या संगतीत होतेत, आता तुम्ही चांगल्या लोकांच्या संगतीत गेले. त्यावेळेला तिने व्हिडिओमध्ये काय म्हणली माहितीये का, मी कुणाच्या सहवासातच नव्हते. एक नंबर खोटारडेपणा बोलण्यातला, की मी कधीच कुणाच्या सहवासात नव्हते. आणि आत्ताच्या ह्या व्हिडिओमध्ये काय की माझा स्वतःचा अनुभव आहे. ते लोक गेल्यानंतर त्रास होतो, बरोबर आहे, आम्हाला पण माहिती आहे त्रास होतोय आणि होत पण आहे हे आम्हाला माहिती आहे. पण तू स्वतः तर म्हणली मी कुणाच्या सहवासात नव्हते. मी तेच सांगितलं होतं एक दोन तीन दिवसाच्या व्हिडिओत, जेव्हा मी स्वातीताईचं नाव घेऊन व्हिडिओ केलता त्यावेळेला त्या व्हिडिओमध्ये हेच सांगितलं. तर तू लगेच व्हिडिओ टाकला, त्याच्यामध्ये सांगितलं की मी कुणाच्या संगतीत नव्हते, मग काय मी तुझ्या संगतीत होते का? तुझे शब्द आहेत बरं का दोन दिवसाखाली, आणि आता दोन दिवसानंतर तुझे हीच शब्द आहेत की मी कुणाच्या संगतीतच नव्हते, पहिल्यापासून मी चांगल्याच लोकांच्या संगतीत होते, पण मी तसं तर कुणाच्या संगतीत नव्हतेच. आणि तू तुझा अनुभव आहे म्हणतीस आठ वर्षापासूनचाच की तू चुकीच्या लोकांच्या संगतीत होतीस. कमाल आहे. ते चुकीचे लोक आता दूर झालेत ना तर आयुष्यातला शनी निघून गेल्यासारखं वाटतंय. तुम्ही बघत असाल एक महिन्यापासून आता माझे चांगले कामं चालू झालेली आहेत. मग मी परवा हेच ओरडून सांगितलं होतं की तुमच्या आयुष्यात जी तुम्ही चुकीच्या लोकांच्या सहवासात होतात ते आता तुम्ही चांगल्या लोकांच्या सहवासात आलेत. तू स्वतःच म्हणली मी कुणाच्या सहवासात नव्हतेच आणि पहिलं पण मी चांगल्याच सहवासात होते, तसं तर मी कुणाच्या सहवासातच नव्हते. आणि आता ही स्वतःच सांगते, अगं बाई एकाच दगडावर पाय ठेव, दोन दगडावर पाय ठेवायला गेलं ना असं पडतं माणूस, असं पडतं, थोबाड नाही खालीवरी फुटतं. माझ्या आयुष्यातनं चुकीचे माणसं पूर्णपणे दूर झालेत ना तेव्हाच मला चांगले माणसं भेटायला लागलेत. मग मी हेच सांगितलं होतं की स्वातीताईसारखे, अर्चनाताईसारखा जो चांगल्या माणसांचा ग्रुप आहे त्यांच्या संगतीत बाई तू आत्ता गेलेली आहेस, चुकीच्या लोकांच्या संगतीत होतीस, ती लोक तुझ्या आयुष्यातून गेलेली आहेत. मी हेच सांगितलं त्यावेळेला हिनं स्पष्टपणे सांगितलं की माझ्या आयुष्यात चुकीचे लोक नव्हते, मी कुणाच्या संगतीतच नव्हते. बरं झालं बाई साहेब आत्ता खरं बोलल्या कसं का असना, कारण सत्य कधी ना कधी तोंडातून बाहेर पडतंच बरं का, पडतं म्हणजे पडतं, चुकून कळत न कळत सत्य आपल्या स्वतःच्याच तोंडातून बाहेर येतं. मी हेच सांगितलं होतं स्वातीताई, अर्चनाताई, ह्या बाकीचे जी सगळ्या ताई आहेत, दादा आहेत, ह्यांची जी संघटना तुम्ही स्थापित केलेली आहे तर त्याच्यासाठी तर मी मन भरून शुभेच्छा देते. आणि परत एकदा सांगते की वाईट लोकांच्या, आणि तू आत्ता स्वतः मान्य केलेलं आहेस की तुझ्या आयुष्यातून वाईट लोक गेलेले आहेत, पण परत एकदा तुला कळकळीची विनंती करते की ही जी जुने पुराणे व्हिडिओ जरांगे पाटलांच्या नावावर स्पष्ट मत लाईव्हला टाकून कशाला उगाचच विनाकारण म्हणजे स्वतःलाच हे करून घेतीस, कारण तू खूप म्हणजे हिरेच्या संगतीत गेलेली आहेस आणि त्या हिरेच्या सोबतीत राहून हिऱ्यासारखा उजळपणा तुला येवो हीच मी ईश्वरचरणी परत एकदा प्रार्थना करेल.
कारण कसं असतं, कमीत कमी माणूस संगतीत राहिलं ना तरी थोडेफार तरी गुण येतात, तसं तुला गुण येवे. कारण स्वातीताईसारखा हिरा खरंच खूप भेटणं कठीण आहे बरं का. आणि तू आता त्यांच्या संगतीत राहिलेली आहेस, त्यांच्या संगतीत गेलेली आहेस आणि देव तुला असंच यश देवो. पण ही जी फालतू धंदे तुझे आत्ता चालू आहेत ना, नाहीतर धंद्याचा वेगळा अर्थ काढशील बाई, जरांगे पाटलांवर भुंकायचे धंदे म्हणते, बंद कर आता तरी. कारण सगळ्या मराठा समाजाला कळून चुकलेलं आहे की मराठा समाजासाठी जरांगे पाटील एक अनमोल हिरा आहेत. जरांगे पाटील मराठा समाजासाठी अनमोल हिरा आहेत आणि जरांगे पाटील ही मराठा समाजाच्या हिताचंच करत आहेत. बाकी तुझा माझा शून्य वैर आहे, शून्य वैर. तू जरांगे पाटलांवर बोलायचं सोडलंच की मी तुझ्याशी स्वतःहून येऊन तुझ्यासोबत काम करायला तयार आहे, खरंच आहे, मनापासून सांगते. कारण कसं आहे, स्वातीताईसोबत काम करणं म्हणजे साधी बाब नाही. नशिबवान लोकांना स्वातीताईसोबत काम करायचा, अर्चनाताईसोबत म्हणजे त्या ग्रुपसोबत काम करायचा चान्स ही नशिबवान लोकांना भेटतो आणि तो तुला भेटलेला आहे. तू योग्य निर्णय घेतलेला आहेस. तर आत्ता तरी सुधर. ती जुने पाने व्हिडिओ उगाचच टाकून कशाला गं स्वतःच हे करून घेतीस. बाकी काही नाही, माझा सांगायचा हेतू तेवढाच आहे. जोपर्यंत तू जरांगे पाटलांवर बोलणार आहेस तोपर्यंत मी तुझ्यावर बोलणार, म्हणजे शंभर टक्के नाही, एकशे एक टक्का बोलणार. ज्या दिवशी तू जरांगे पाटलांवर बोलायचं बंद, त्या दिवशी मी तुझ्यावर, हा तुझ्यावर बोलेन, पण माझे वाक्य कौतुकास्पदच असणार आहेत. कारण आत्ता जे स्वातीताईचे ग्रुप काम करत आहेत तर ते कौतुकास्पद काम आहे. त्यामुळं तू स्वातीताईला जोडली गेलेली आहेस, त्या ग्रुपला जोडली गेलेली आहेस, त्यामुळं आम्ही तुझंही कौतुक, कारण ही मराठा समाजाच्या रक्तात आहे, जे चांगलं काम करतात त्यांना चांगलंच म्हणणं. आणि मराठा समाजाच्याच म्हणत नाही मी, पूर्ण जनतेलाच स्वभाव असतो. एखादं असतं की बाबा चांगलं जरी काम करायला तरी नावं ठेवणारं, पण जनता तुला डोक्यावर घेईल, खरंच घेईल.